आपण बघतोय की मनोज जरांगे मुंबईत येण्यावरती ठाम आहे. त्यांचा ताफा आता लोणावळ्यातून पुढे निघतोय. ठिकठिकाणी मनोज जरांगेंचं स्वागत करण्यासाठी मराठा आंदोलक देखील थांबलेले आहेत. आपण थेट जाऊयात पनवेलला. देवेंद्र कोल्हटकर अशाच मराठा आंदोलकांसोबत, मोर्चेकऱ्यांसोबत आहेत. देवेंद्र, तिथल्या मराठा समाजाची नेमकी भावना काय आहे? मनोज जरांगेंच्या ताफ्याचं स्वागत करण्यासाठी ठिकठिकाणी तिथे लोक थांबल्याची माहिती मिळतेय, काय त्यांच्याबद्दल अधिक तपशील?
रेश्मा, मनोज जरांगे पाटील यांची भूमिका काय आहे नुकतंच आपण ऐकलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा जो आहे तो लोणावळ्यातून काही अंतरावरती पुढे आलेला आहे. मात्र आपण बघतोय की तत्पूर्वीच पनवेल परिसरामध्ये जे आहे ते मराठा मोर्चेकरी दाखल झाले आहेत. मोठ्या संख्येने वाहनं जे आहेत ते मराठा समाज बांधवांची या सगळ्या परिसरामध्ये दाखल झालेली आहे. स्वाभाविक आहे, त्यामुळे काहीशी वाहतूक कोंडी देखील झालेली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते लोणावळ्यामध्ये आहेत आणि तत्पूर्वीच इतकी मोठी गर्दी, वाहनांची संख्या आणि मराठा समाज बांधव जे आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये आलेले पाहायला मिळतात आहे. हळूहळू ही सगळी लोक जे आहेत ते आता वाशीपर्यंत जाणार आहेत. आज मुक्काम वाशी इथे असणार आहेत. मराठा समाज बांधव जे आहेत ते त्यांच्या भूमिकेवरती किंवा आंदोलनावरती ठाम आहेत. आपण इथे काही लोक आहेत, आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. मला सांगा, काय भूमिका आहे, तुम्ही कशा पद्धतीने जरांगे पाटील यांचं स्वागत करताय?
आम्ही जरांगे पाटलांना पहिल्यापासून सपोर्ट केलेला आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जरांगे पाटलाला सपोर्ट करणार. आणि जरांगे पाटलांच्या साहेबांच्या रॅलीमध्ये जेवढे लोक आहेत त्या लोकांसाठी आमच्या डेरवली गावातून पंचवीस हजार पब्लिकचं जेवणाचं सोय केलेली आहे आणि पंचवीस हजार पाणी बॉटल आम्ही देत आहोत.
नक्कीच इकडे सर्व प्रकारची व्यवस्था तर करण्यात आली आहे. मात्र दृश्यांमध्ये आपण बघितलं तर मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळेल की मराठा समाज बांधव जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचसोबत ज्या लोणावळ्याहून जे लोक पुढे येतात आहे वाशीच्या दिशेने, त्याची एक मोठी गर्दी जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. रेश्मा.
निश्चित देवेंद्र, मराठा समाजाचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. मुंबईत येऊन धडकणार आहेत मराठा आंदोलक आणि त्यांच्या स्वागतासाठी इथले पनवेलमधले मराठा मोर्चेकरी आहेत ते देखील उत्साही दिसतात. देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.